CT India News, महाराष्ट्रातील लोकप्रिय न्यूज चॅनल.
रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती ग्रामपंचायत कार्यालय कोलंबी व अमरज्ञान सार्वजनिक वाचनालय कोलंबी येथे साजरी करण्यात आली. ग्रामपंचायत कोलंबी व अमरनाथ सार्वजनिक वाचनालय कोलंबी येथे रयतेचे राजे छत्रपती शिवाजी महाराज यांची जयंती 19 फेब्रुवारी 2025 रोजी साजरी करण्यात आली. जयंतीस उपस्थित श्री 108 महंत यदुबन गुरु गंभीरबन महाराज, दत्त संस्थान कोलंबी यांचे प्रतिनिधी दळबण महाराज व गावचे प्रथम नागरिक सरपंच सौ नागरबाई शिवाजी पाटील शिंदे, ग्रामपंचायत अधिकारी व ग्रामसेवक संघटनेचे अध्यक्ष TG Patil रातोळीकर व सर्व गावकरी मंडळी यांच्या हस्ते छत्रपती शिवाजी महाराज यांच्या प्रतिमेचं पूजन करण्यात आले व पुष्पहार अर्पण करण्यात आला. अमरनाथ सार्वजनिक वाचनालय कोलंबी येथे सरपंच प्रतिनिधी श्री शिवाजी पाटील शिंदे यांच्या हस्ते प्रतिमेचं पूजन करण्यात आले. जयंतीस उपस्थित उपसरपंच फरोज शेख, ग्रामपंचायत सदस्य ज्ञानोबा गवाले, नबीसाब शेख, माजी सरपंच व सदस्य प्रतिनिधी व प्रल्हाद पाटील बैस, अशोक गुरुजी सोनमणकर, प्रवीण पाटील बैस, साहेबराव मुधळे, माजी सरपंच शिवदत्त पोतलवाड, अमरज्ञान सार्वजनिक वाचनालय कोलंबीचे सचिव जयवंतराव बर्लेवाड, लक्ष्मण पाटील जाधव, दत्तात्रय पाटील शिंदे, पंढरी पाटील शिंदे, भगवान कोकुर्ले, राधाकृष्ण पोतलवाड, विजय बर्लेवाड, संतोष देवकर सोनमणकर व समस्त गावकरी मंडळी कोलंबी उपस्थित होते. प्रवीण पाटील बैस यांनी सूत्रसंचालन व छत्रपती शिवाजी महाराज यांच्याविषयी आपले मनोगत व्यक्त केले. CT India News साठी प्रतिनिधी ओमकार पोतलवाड.